नमस्कार everyone, welcome to Satyanarayan Cloth Stores, Wagholi branch, Maheshwari special. Yes, this is the Maheshwari special video. खूप जास्त कमेंट्स येत आहेत, खूप जास्त डिमांड येत आहेत, पर्सनल कॉल्स येत आहेत, पर्सनल मेसेजेस येत आहेत की माहेश्वरीचं कलेक्शन बघायचं आहे. तर yes, we are bringing it to the Maheshwari collection. पण त्या अगोदर thank you so much, जे नल्ली सिल्क महोत्सवासाठी तुम्ही ज्या लोकांनी जसं जो रिस्पॉन्स दिला, it was crazy. I बटनवरती Nalli silk महोत्सवाचं लिंक पण दिलं आहे. इव्हन कमेंट्समध्ये पण नल्ली सिल्क महोत्सवाचा जो हे आहे त्याचा कमेंट बॉक्समध्ये लिंक पिन पण केली आहे. पण आता लवकरात लवकर let's see, तुम्ही सगळं कलेक्शन बघू शकता आणि काहीतरी वेगळ्या टाईपचे पण कलेक्शन आहे. व्हिडिओ एंडपर्यंत बघा, कारण की श्री अहिल्याबाई होळकरांची जे ओरिजिनल डिझाईन आणि माहेश्वरी नाही, ॲक्च्युली ती गर्भरेशमी साडी जी आहे ती ओरिजिनल डिझाईन विथ कलर्स पण आपण दाखवणार आहेत. एक नवीन फॅब्रिकचं आपण लॉन्चिंग केलं आहे. फेदर लाईट एकदम फॅब्रिक आहे, एकदम म्हणजे सिंगल तानी, आमच्या टेक्निकल टर्ममध्ये सिंगल तानी फॅब्रिक आहे. एकदम बारीक, एकदम लाईट वेट आणि एकदम फाईन थ्रेड आहे. तर ते पण तुम्हाला दाखवणार आहे. गर्भरेशमी आपल्याला बघायला मिळणार आहे. कॉटनचे थोडे फॅन्सी हेवी हँडलूम कॉटन्स पण बघायला भेटणार आहे. Let's start with the plain Maheshwaris, the big border plain Maheshwaris, wonderful.
त्याचे काठ बघा केवढे सुंदर आहे.
साडेचार हजाराची साडी आहे, तीन हजार आठशे वीस रुपयाला फक्त आता.
सर, आपल्याला माहेश्वरीतली मिनिमम रेंज पण सांगा आपल्या शॉपमधली.
तसं तुम्ही समजून घ्या, सेमी माहेश्वरीज वगैरे जे आहे हजार बाराशे रुपयेपासून चालू होते ऑफकोर्स. त्याच्यानंतर चेक्स माहेश्वरी जे ओरिजिनल बत्तीसशे साडेतीन हजार वगैरेच्या रेंजचे आहेत, तर ते आपण सेमीमध्ये साडे अठराशे रुपयाला पण आणली आहे. डिट्टो म्हणजे फोटोज वगैरे काढल्यानंतर तर डिट्टो म्हणजे डिट्टो प्युअर माहेश्वरीच दिसणार आहे. फक्त जे माहेश्वरीचे जे रेग्युलर युजर्स आहेत त्यांनाच समजणार. जर का कोणी माहेश्वरी पहिल्यांदा जर का घेत असेल ना, तर त्यांना ती पण ओरिजिनल सारखेच वाटेल. समजून घ्या, सत्यनारायणमध्ये फॅब्रिकेशनचा जो आहे आम्ही खूप म्हणजे खूप जास्त लक्ष देतो. तीन पिढ्यांपासून, येस, तीन पिढ्यांपासून आम्ही या कामामध्ये आहे. तर आम्ही बेसिकली तसं बघितलं तर माझं नाव किशोर मित्तल नाही, किशोर फॅब्रिकवाला जरी म्हटलं तुम्ही, साडीवाला किंवा किशोर साडीवाला जरी म्हटलं तरी चालेल.
हे बघा, आणि आपण भरपूर व्हरायटी बघणार आहोत आजच्या ह्याच्यामध्ये. वेगवेगळे रेशम बघा केवढं एकदम मस्त सुंदर त्याचा काठ आहेत बघा. स्मॉल बॉर्डर आणि ही टॉपला येते, ही बॉटमला येते. सुंदर सुंदर कलर्स आहेत बघा ह्याच्यामध्ये.
Now the black colour.
खूप सुंदर वाटते बघा ही. तुम्ही संक्रांतीसाठी वगैरे घालण्यासाठी पण अशी घेऊ शकता.
आणि आम्ही तुमचे फीडबॅक्स खूप म्हणजे खूप स्ट्रॉंगली घेतोय. मागच्या वेळेस जे व्हिडिओ बनवलं होतं तर म्हणजे हा टेबल व्हाईट कलरचा टेबल आहे, तर त्यांनी थोडंसं कलर फ्लक्च्युएशन्स होत होते, म्हणून आज आपण थोडं पेपर टाकून हे केले. सो प्लीज प्लीज आम्ही पण हे खूप डेव्हलपमेंट करायचे प्रयत्न करतोय. So please let us know की are we doing it right, कसं वाटतंय, काय होतंय, प्लीज कमेंट्समध्ये सांगा.
आता ते तर झाले प्लेन माहेश्वरीज. आता कंट्रास्टमध्ये बुट्टीवाले माहेश्वरीज, ज्याची भरपूर जास्त डिमांड आहे. कॉन्ट्रास्टमध्ये लोक भरपूर मागतायत. विथ the same pricing, साडेचार हजाराची साडी आहे, three eight two zero.
दोन वेगळ्या कलरमध्ये बघा.
Of course, this are the handloom sarees.
खूप चोपून चापून बसतात आणि दिसतात पण एकदम एलिगंट मस्त.
माहेश्वरी बद्दल तर काय म्हणजे आपल्याला सांगायची गरजच नाहीये. एव्हरीवन लव्ज माहेश्वरी.
तर ज्यांना खूप खूप मोठे बॉर्डर नको आहे त्यांच्यासाठी अशा छोट्या बॉर्डर्स बघा, खूप सुंदर आहे.
With a different butti,
आणि हे घातल्यानंतर खूप सुंदर दिसतात बघा, मस्त आहेत.
multi butti. Pricing only and only three eight two zero. आता हे लेस नाहीये, हे लेस नाहीये, हे हँडलूम आहे काम. आता हे बघा, जर का इकडे लेस असली असती तर पाठीमागं नुसतं शिलाई दिसली असती, पण हे तुम्ही बघू शकता, this is the handloom.
हम्म, हम्म. हो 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 हो.
सगळं हँडलूमचं काम आहे. Wow, have a look at the, म्हणजे आजच मला सकाळी सकाळी डीएम आला होता ह्या कलरसाठी, तर अं, त्यांना मी ऑफकोर्स हे व्हिडिओचा लिंक पाठवणार आहे, जेणेकरून तुम्हाला खूप जास्त कलेक्शन बघायला भेटेल. Three eight to zero. मागच्या वेळेस ऑफकोर्स नल्ली सिल्क महोत्सवामध्ये भरपूर लोकांचे कमेंट होते की प्लीज प्राइसिंग सांगा, प्राइसिंग सांगा. समजून घ्या, नल्ली सिल्क जे सॉफ्ट सिल्कचा होता, every piece was different, every single piece was different. तर त्याच्यामध्ये प्राइसिंग सांगायचं it was really not possible.
कारण काय होतं, प्रत्येक साडी ओपन करणं, प्राइस बघून परत सांगत बसणाऱ्याला खूप खूप मोठा व्हिडिओ होतो.
मग त्याच्यामध्ये टाइम पण तेवढा जातो.
मस्त कलर आहेत बघा.
प्लीज let us no कसं वाटतंय, काय वाटतंय. खूप मेहनत लागते. You should really, we really appreciate Rupatai की एवढ्या लांबून येतात फक्त ऑडियन्ससाठी. जे त्यांचं ऑडियन्स आहे त्यांच्यासाठी नवीन नवीन टाईपच्या व्हिडिओज बनवतात. त्यांना कमेंट्सवरती पण अ, ते प्रॉपरली रिप्लाय करतात and we are very thankful to her की त्यांच्यामार्फत आम्हाला अ, तुमच्यासोबत भेटायला मिळतंय, आमचं कलेक्शन दाखवायला मिळतंय. Wow, now let's have a look at the different border. खूप चांगला कलर आहे. Of course the pricing remains the same, three eight two zero. Colour range बघा,
एका रेंजमध्ये तुम्हाला किती व्हरायटी मिळते बघा आणि मल्टी कलरमध्ये मिळत आहेत, काही सिंगल कलरमध्ये आहेत. प्रत्येकाची बॉर्डर पण फार वेगळी आहे बघा, बुट्टी वेगळी.
प्युअर प्युअर माहेश्वरीज.
आणि तुम्हाला क्वालिटी बद्दल तुम्ही एकदम निश्चिंत राहा, क्वालिटी एकदम तुम्हाला छानच मिळणार आहे. तुम्ही बिनधास्त स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर स्क्रीनशॉट पाठवून ऑर्डर करू शकता बघा.
येस, माझा पर्सनल नंबर दिलाय, for online orders you can connect me. पण आम्हाला खूप आवडेल जर का तुम्ही दुकानात प्रत्यक्ष येऊन व्हिजिट करसाल. अ, लांबून लांबून लोक येत आहेत, कोल्हापूर, सातारा, सांगली, विदर्भ, मुंबईचे भरपूर कस्टमर्स लाईंड अप आहेत, रेग्युलर अपॉइंटमेंट्स चालू आहेत. अ, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड, निगडी, प्राधिकरण, मान, म्हालुंगे, हिंजेवडी, बानेर, अ, तिकडचे पण कंटिन्युअसली लोक येतात, नाशिकचे लोक कंटिन्युअसली येत आहेत.
आज आजचा व्हिडिओ बघा माहेश्वरी स्पेशलच होणार आहे. भरपूर माहेश्वरीचं कलेक्शन आपल्याला पाहायला मिळते आजच्या व्हिडिओमध्ये. ही पण सुंदर आहे बघा,
It's a different design in Maheshwari.
याला सिल्वर जरी आहे बघा, बॉर्डर पण एकदम वेगळी आहे, काहीतरी हटके,
तर हे पर्टिक्युलर साडीची प्राइसिंग आहे फोर थ्री फाईव्ह झिरो.
सुंदर वाटते ही, घातल्यानंतर खूप भारी वाटेल बघा.
आता this Maheshwari, this is very special. तर हे फक्त it is only a single piece. हे एका प्रकारे आमचा एक्सपेरिमेंट आहे. So but this experiment has come out to be really really beautiful. हा कलर माझ्या आता दुकानात नाही आहे अजिबात, म्हणजे हा शेड नाही आहे, कारण की हा शेड टाय अँड डाय मध्ये पूर्णपणे वेगळं शेड झालंय आता.
हो हो, फ्लक्च्युएट होतोय, blue green असं समथिंग.
yes yes fluctuate म्हणजे हे बघा, नाही नाही, हे इकडे ब्ल्यूच आहे, हे टाय डाय म्हणजे डाईंग जे आहे ना, हँड डाईंग आहे.
हो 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 हो, अच्छा, हम्म,
ह्या पट्ट्याला ग्रीन आहे, ह्या पट्ट्याला ब्ल्यू आणि ग्रीन म्हणजे मोरपंखी झालाय, परत ग्रीन मोरपंखी, ग्रीन मोरपंखी असं पीस आहे हा.
हा हा, हम्म,
आता हे बघा,
wow,
very different piece, very very different piece.
खूप रिच वाटतोय, एकदम मस्त.
रफली अराउंड फाईव्ह थाउजंडची रेंज आहे ह्याची. ह्याच्यामध्ये काम जास्त आहे, बुट्टी वेगळे आहेत. एक पीस झाल्यानंतर आपण हा पीस बघू, मल्टी बुट्टी.
हम्म,
This comes at three eight two zero.
Wow, grey colour मध्ये बघा, त्याचं कॉम्बिनेशन बघा ना केवढं सुरेख आहे,
एकदम रुबाबदार कलर आहेत
दोन मस्त दोन कॉम्बिनेशन मध्ये. हा पण सुरेख आहे बघा, सुंदर अशी नाजूक अशी त्याला बॉर्डर आहे.
सगळे, हँडलूम प्युअर माहेश्वरीज आहेत. This is the back side.
हो,
जसं मॅम सांगत होते की या दुकानाची गॅरंटी मॅडम घेत आहेत, तर सत्यनारायण क्लॉथ स्टोअर्स हे एकोणीसशे पंचावन्न पासून श्री दीपचंदजी अगरवाल यांनी चालू केलं होतं. स्क्रीनवरती तुम्हाला एक कस्टमरचा बिल पण दिसतोय, एकोणीसशे अडुसष्ट नाईन्टीन सिक्स्टी एटचा आमच्या आजोबाच्या अक्षरांचा तो बिल आहे. आणि ते कस्टमर पण गेल्या तीन पिढ्यांपासून आपल्याकडंच शॉपिंग करत आहेत. तर thank you to Hargude family. तुम्ही एवढा जे विश्वास दाखवताय सत्यनारायणबद्दल, पिढ्या दर पिढ्या तुमच्या सत्यनारायणमध्येच तुम्ही शॉपिंग करताय आणि तुमच्या सगळ्या प्रत्येक सणाला कुठं ना कुठं सत्यनारायण क्लॉथ स्टोर्सला एका प्रकारे भागीदार बनवतायत. Thank you so much for that. मल्टीबुट्टी three eight to zero.
हा कलर पण गोड आहे बघा, चिंतामणी कलर आहे. कलर तुम्हाला ह्या वेळेला खूप भरपूर कलर बघायला मिळणार आहेत माहेश्वरीमध्ये. बुट्टी पण वेगळी आहे, काठ पण वेगळे आहे, एकदम हटके. आणि ह्या साड्या स्टॉकआउट जरी झाल्या तरी तुमच्या डिमांडवर ह्या रिस्टॉक केल्या जातात बघा, खूप भरपूर डिमांड आहे ह्याची.
Now this this is the particular sari जे आपण म्हणत होतो, अहिल्याबाई होलकर, श्री अहिल्याबाई होलकरांनी जे ओरिजिनल डिझाईन आणि ओरिजिनल साडी, अजिबात वेट नाही आहे, एकदम लाईट वेट आहे.
wow, एकदम हलकी वजनात.
This is गर्भरेशमी, this is silk by silk.
हम्म, हम्म.
Silk by silk वजन नाही तर त्याचं कारण काय असं आहे, याची जी तानी आहे सिंगल तानी आहे, सिंगल वार्पमध्ये बनवली जाते.
हम्म, हम्म.
Weaving culture is very different, but it is very royal. एवढं म्हणजे आता ह्या डिझाईनमध्ये पण आम्ही वेगळ्या डिझाईन्स हे नाही करत, कारण की एका प्रकारे ह्याचा एक हिस्टॉरिकल इम्पॉर्टन्स आहे या साड्यांचा. हे पदर आहे आणि ओव्हरऑल अशी बॉडी आहे. वा,
खूप सुंदर दिसते बघा. त्या काळात पण एवढ्या छान साड्या होत्या, म्हणजे तुम्ही इमॅजिन करा केवढं छान असतील त्या काळचे पण.
at a pricing range of only four seven five zero.
आणि ह्यातले अजून कलर्स आहेत
फ्रँकली हे खूप लवकर स्टॉकआउट झाले, पण ह्याच्यामध्ये रिस्टॉक पण होतील.
आता सध्या दोनच कलर शिल्लक राहिलेत बघा. मस्त, मला हे फार आवडलं बघा, किती सुंदर काम आहे त्याचं, एकदम मस्त.
आणि म्हणजे फॅब्रिक जो आहे ना, fabric is very pure, it is really very pure, very pure.
हो, सॉफ्ट आहे.
म्हणजे ज्यांना स्किन वगैरेचा जरी प्रॉब्लेम असेल ना तर त्यांच्यासाठी खूप बेस्ट आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
आता माझ्या हातामध्ये ही साडी आहे, ही अठराशे वीस अठरा साडे अठराशेच्या रेंजची आहे आणि ही साडी साडे बत्तीसशे वगैरेची रेंजची आहे. After wearing both looks exactly same. हे पण कडक नाही आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे, चोपून बसणार आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ठीक आहे, both looks exactly the same, but हे सेमी माहेश्वरी आहे, हे प्युअर माहेश्वरी आहे.
हम्म. अच्छा,
म्हणजे एवढं आता फॅब्रिकमध्ये एवढं आम्ही डीपमध्ये आलो आहेत की हे सेम टू सेम, म्हणजे फॅब्रिकची एवढी हे आहे की तुम्हाला very heavy fabrics at a very very low range भेटेल तुम्हाला. आता ह्याच्यामध्ये सुरतवाले अजून पण डेव्हलपमेंट करत असतील, पण अशी फिनिशिंग वगैरे ते नाही मिळू शकत, अशी फिनिशिंग नाही मिळू शकत.
काठ बघा केवढं सुंदर आहे. आणि तुम्ही त्या हो
म्हणजे हे एकदम प्युअर सारखंच दिसते ना काठ वगैरे, तुम्ही कुठलंही काय कशाही प्रकारचं कम्पॅरिझन करा. जसं मी म्हणतोय, जे माहेश्वरी फर्स्ट टाइम युजर्स असणार आहेत तर त्यांच्यासाठी it is as good as original Maheshwari असणार आहे.
हो हो. हम्म, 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 हम्म. त्यामध्ये कलर्स पहा, छान छान कलर्स आहेत. केवढा सुंदर कलर आहे बघा, पिंक मध्ये पण एकदम लाईट पिंक कलर आहे, मस्त. हम्म, हम्म.
बत्तीसशे पन्नासला पडेल.
छान छान कलर्स आहेत बघा. हा पण केवढा सुंदर आहे बघा, जांभळा कलर आहे, एकदम उठून दिसतात. आणि सिंगल कलरचे तर अजून छान वाटतात बघा, मस्त. कशा वाटतात साड्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे बघा, वेगवेगळे कलर्स आहेत.
Let's have a look at some of the very different kind of collection. Just have a look at the pallu, just have a look at the buttis, have a look at the pallu.
हो, पदर वेगळा आहे.
Resham plus zari butti. Padar pallu is very different. Pricing range only and only four seven five zero. Pricing range only four seven five zero.
मस्त असे तुम्हाला छान कलर्स मिळत आहे बघा. लाईट कलर मध्ये आहेत किंवा काही डार्क मध्ये पण आहेत.
हे पण खूप चांगल्या रिस्पॉन्स मध्ये आलंय. दिस ह्याची बुट्टी पण वेगळी आहे, सिल्वर.
वाव, मस्त कलेक्शन आहे बघा.
Then you have हा पण कलर आहे त्याच्यामध्ये ग्रीन आणि हा पण कलर अवेलेबल आहे.
सुंदर कलर आहे बघा.
जर का तुम्हाला माहेश्वरी सोबतच वेगळ्या टाईपच्या व्हरायटी जरी बघायच्या असेल, now here you go. This are the handloom silk cottons.
अच्छा, वाव, तुम्ही काठाची जरी बघा त्याची केवढी सुंदर आहे.
Four one five zero offer rate. Colour range भरपूर भेटतील याच्यामध्ये. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ही पण एक डिझाईन आहे, very very fine handloom silk cotton with, आता हे बघा, हे सॅटिन बॉर्डर आहे,
अच्छा,
रॉ सिल्क सॅटिन बॉर्डर.
एकदम काहीतरी वेगळं डिझाईन तुम्हाला पाहायला मिळेल बघा.
तर हे टाईपचे पण आहे. आता हे सिमिलर म्हणजे सेम फॅब्रिक बाराशे तेराशे रुपयाला पण अवेलेबल होतं.
हम्म, हम्म.
हे पर्टिक्युलर आयटम थ्री थाउजंडचं आहे. तर प्रत्येक आयटम्समध्ये तुम्हाला कमी heavy range depending upon the purity of the fabric.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही क्वालिटीनुसार थोडी प्राइस रेंज कमी जास्त होते बघा. ह्या पण एकदम हलक्या आणि मऊ आहेत एकदम, खूप सुती मस्त.
रॉयल्टी. हे बघा, आयटम्स ह्याच्यामध्ये भरपूर आहेत.
कलर्स बघा ह्याच्यामध्ये.
Look at this beautiful colour.
Wow.
म्हणजे हा जो आयटम आहे, हा आयटम प्रत्येक दिवसाला दहा बारा पीस. आता हे जे आयटम हे थोडं उंच आहे, फाय वन फाईव्ह झिरोचं आहे.
हम्म,
This is very very म्हणजे आता खालचा जो फोर वन फाईव्ह झिरो आणि ह्याच्यामध्ये आहे ना फॅब्रिकमध्ये अगेन व्हेरिएशन्स आहे.
हम्म, हम्म, हम्म.
जसं sixty percent silk, forty percent handloom cotton.
अच्छा,
Yes, sixty percent single warp silk, forty percent handloom cotton. आणि खालचा जो आहे, खालचा वेगळा आहे. Look at the the buttis वगैरे, the finishings, again everything is handloom.
wow Wow, colour केवढा छान आहे बघा ना, मस्त असा वाईन कलर आहे.
हे बघा, हा पण छान आहे. ह्या पण साड्या एकदम अ, हलक्या आणि असं चोपून चापून बसतात. कलर केवढं सुंदर आहे आणि नाजूक त्याला अशी बॉर्डर आहे बघा.
Look at the color. ह्याच्यामध्ये भरपूर आयटम्स अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर जर का ह्याच्यामध्येच अजून कमी रेंजचे जर का पाहिजे असेल, now this is only and only cotton. तर हे बघा, pricing range only two eight five zero.
हम्म. काठ बघा त्याचे.
कलेक्शन अजून भरपूर आहे. प्लीज let us know की तुम्हाला कसं वाटतंय, how are you feeling.
आणि हे उठून दिसत बघा, सिंगल कलर मध्ये अजून उठून दिसत आहे. जरीचं काम अजून छान वाटतंय.
त्याच्यानंतर हे cotton patolas, silk cotton patolas, four one five zero. Very very fine quality, very fine quality.
ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर्स आहेत अवेलेबल.
तर आयटम्स अजून पण अवेलेबल आहे, but I know you are very much interested in Maheshwaris. तर हे सगळं कलेक्शन दाखवण्याऐवजी हे थोडं ग्लिम्स थोडं दाखवतोय तुम्हाला. The Garbhareshmi cotton Paithanis, Yeola cotton Paithanis. Now look at the color,
एकदम मस्त असा लाईट कलर बघा. पदर बघा त्याचा. वाव, किती सुंदर मोर आहेत बघा.
handloom.
Pure handloom कॉटनची आहे बघा paithani.
हा एक कलर आहे, शेंद्री colour, very very royal, very royal, very royal collection. सोडून जर का if you want something in khadi cotton,
wow,
two nine five zero.
हे पण सुंदर आहे. अ, नंतर या सॉफ्ट होतात का सर वेअर केल्यानंतर?
Yes yes, बुट्टी बॉडी आहे आणि पूर्ण पदर असं असणार आहे.
वाव, ही काहीतरी वेगळीच आहे बघा साडी. खूपच म्हणजे मस्त वाटते हात लावल्यानंतर, फील एकदमच वेगळं आहे. वाव, एकदम सिंपल आहे बघा डिझाईन त्याची, पण त्या छोट्या छोट्या बुट्ट्या आणि ही डिझाईन खूप मस्त वाटते एकदम.
Simple, rich, royal, elegant jacquard weaving culture. विविंगचा culture आता हे बघू शकता, हे जे आहे हे जेकार्ड विविंग म्हणतात त्याला.
अच्छा, आणि कलर केवढे छान आहे बघा ना, लाईट कलर आहेत एकदम मस्त.
आसावली पदर खादी कॉटनमध्ये. How are you feeling about the sarees? Please let us know. आता ह्याच्यामध्ये बुट्टीजमध्ये पण तुम्ही बघणार, छोटी बुट्टी, मोठी बुट्टी, छोटी बुट्टी असं अल्टरनेट येईल.
हम्म.
मध्ये आता कलर रेंज आहेत अवेलेबल.
आसावलीमध्येच कलर्स आहेत बघा.
Two nine five zero. आता हे थोडंसं अजून प्रीमियममध्ये आहे. This is very heavy.
हे पण कॉटन मध्येच आहे.
Yes, seven one five zero, handloom cotton, but very premium,
wow, खूपच मस्त आहे बघा.
very premium. दोन कलर आहेत.
ह्यामध्ये पण मस्त कलर आहेत बघा.
वाव, फॅब्रिकचं ॲक्च्युली तुम्हाला आता फोनवरती समजवता येणार नाही, वेगळंच आहे. मलमल रेशम जो म्हणतो ना तसं फील आहे.
काम फार सुंदर आहे त्याचं,
Then you have this also, five eight five zero. पदर,
सुंदर असं पदर आहे बघा. आणि एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, एकदम सॉफ्ट.
पूर्ण overall body jacquard weaving culture.
ही बॅक साइड आहे बघा, इथे सुद्धा किती छान फिनिशिंग आहे.
प्रत्येक महिन्याला काय ना काहीतरी वेगळं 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 कलेक्शन तुम्हाला बघायला मिळणार. एका छताखाली हे सगळ्या टाईपचं कलेक्शन आहे. You must must visit Satyanarayan Cloth Stores, Wagholi branch.
हे बघा कलर बघा, ह्याच्यामध्ये लाईट कलर्स आहे.
भरपूर आहेत जे आता जामदानी वगैरे जे आहेत, बेंगॉली जामदानी, ते पण भेटेल तुम्हाला.
हम्म, हम्म. वाव, हा कलर केवढा सुंदर आहे बघा, एकदम मस्त असा राणी कलर आहे बघा,
So everything is available.
मस्त कलर आहे बघा एकदम. कशा वाटतात साड्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम नवीन कलेक्शन, नवीन डिझाईन्स, पॅटर्न्स पाहायला मिळ-, मिळतात बघा.
जामदानी, ओव्हरऑल जामदानी आहे.
मस्त. ह्या काय रेंजमध्ये सर?
हे पाच सहा हजाराच्या रेंजमध्ये आहे.
अच्छा.
एकदम जर का कमी रेंजमध्ये पाहिजे असेल एकदम आपण रिच एलिगंट sarees, फक्त तेराशे नव्वद.
हम्म, हम्म.
पूर्णपणे साडी प्लेन आहे, पण fabric is very very premium, very premium fabric.
कॉटनच आहे ना हे पण?
Yes yes yes
मस्त आहे बघा, एकदम छान मऊ, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे.
त्यामध्ये कलर रेंज पण भेटतील.
वा, कलर पहा किती कलर्स आहेत, मस्त कलर्स आहेत.
It looks very rich and royal, very rich.
tassels पण
सांगितलं होतं एक वेगळ्या फॅब्रिकचं आपण काम करत आहोत फॅब्रिकेशनमध्ये. Now this is the new development. It's a very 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 fine silk, single tani silk.
Feather light बघू शकता. It's a very fine but very rich and elegant, light weight, light weight आहे.
अच्छा,
एव्हरी एजसाठी लाईट वेट आहे. अ, जरी ओव्हरऑल बुटीज वगैरेच्या हिशोबाने एजवाले लोक पण नेसू शकता, अ, ज्यांना लाईट वेट sarees हवी आहे. And at the same time college going girls किंवा यंग लेडीजसुद्धा can wear it, कारण की त्या हिशोबाने ह्याचा डिझाईन स्ट्रक्चर, एलिगन्स जे आहे त्या हिशोबाने. So every age can enjoy this sarees. Starting range from seven one five zero, सात साडेसात आठ नऊ हजार अशा रेंजमध्ये आहे. डिफरंट डिफरंट बुट्टीज, डिफरंट पॅटर्न्स,
वाव, मस्त कलर आहे बघा, एकदम मस्त.
कलर रेंज ह्याच्यामध्ये खूप चांगले बनवलेत. खाली हे बघू शकता, हे बुंदी बुट्टी जे आहे एकदम बारीक बुट्टी. अगेन तिघांचे काठ वेगळे आहेत, तिघांचे बुट्टी वेगळे आहेत. Look at this fantastic color, the Koiri butti,
पदराचं काम पण किती नाजूक केलेलं आहे बघा, मस्त वर्क आहे, फाईन वर्क एकदम.
checks.
Wow, ही पण छान आहे बघा, मस्त चेक्स मध्ये एकदम सुंदर कलर आहे बघा,
इकडे हे पूर्ण डिअर बनवलंय, हरिण बनवलंय
मस्त मस्त बॉर्डर आहे बघा त्याच्या. त्यामध्ये कलर्स पण आहेत बघा चेक्स मध्ये, केवढे छान छान कलर्स आहेत. वाव, हे बघा, हे सेम डिझाईन्स मध्ये आहेत, कलर वेगवेगळे आहेत.
आणि हे प्लेन आहे पूर्ण sari.
एकदम सुंदर पदर आहे बघा.
So this was all about today's videos. Let me know तुम्हाला कलेक्शन कसं वाटतंय. प्लीज प्रॉपरली कमेंट करून पण सांगा. If you want us to go live with Rupatai and कसं ओव्हरऑल काय वाटतंय, please let us know. You can order this beautiful sarees online as well. हे सगळे sarees ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता. बट जर का तुम्ही अ, दुकानात आले तर तुम्हाला नल्ली, सॉफ्ट सिल्क, त्याच्यानंतर कांजीवरम, कांचीपुरम्स, माहेश्वरी, चंदेरी, कॉटन, फॅन्सी, ट्रेंडिंग जे आपले डिझायनर वेअर कलेक्शन आहे, पैठणीज, सगळ्यांमध्ये व्हरायटी भरपूर बघायला भेटणार आहे. So it's a single stop solution Satyanarayan cloth स्टोअरमध्ये. आणि असंच प्रेम देत राहावा, अ, त्यासाठी खूप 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 धन्यवाद. आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, कारण की आता फेस्टिवल सीझन चालू होत आहेत.
रुपाताईंच्या ह्याच्यावरती फक्त आपल्या दुकानाचेच नाही, बाकी दुकानाचे पण व्हिडिओज अपलोड होत राहतात. म्हणजे तुम्ही घरी बसल्या बसल्या बाकीच्या दुकानाचं कलेक्शन पण तुम्हाला बघायला भेटेल. फक्त sarees नाही तर ज्वेलरीचे पण भरपूर व्हिडिओज रुपाताई तुमच्यासाठी घेऊन येतात. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका अँड असंच प्रेम देत राहावा. Thank you so much. आणि तुम्हाला जर का सत्यनारायण क्लॉथ स्टोअरचे बाकी व्हिडिओज पण बघू शकता बघायचे असेल तर तुम्ही सर्चमध्ये जाऊन म्हणजे आपल्या प्लेलिस्टमध्येच भरपूर सत्यनारायणचे व्हिडिओज पण आहेत. गुगल जे लिंक आहे आपलं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर ॲड्रेसचा लिंक पण पाठवला आहे, किंवा तुम्ही यूट्यूबवरती सर्चमध्ये जाऊन सत्यनारायण क्लॉथ स्टोअर्स हे पण टाईप करू शकता, तर तुम्हाला बाकी भरपूर व्हिडिओज बघायला भेटतील. Thank you.
तुम्ही एकदा शॉपला नक्की व्हिजिट करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी गुगल मॅपचं जे लोकेशन आहे ते दिलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला यायला सोयीचं होईल. आणि तुम्हाला शॉपमध्ये आल्यानंतर जे हेवी रेंजच्या साड्या आहेत त्या पण बघता येतील आणि रेंज खूप अफोर्डेबल आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि माझे व्हिडिओज बघता येईल. आणि तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात, कलेक्शन कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून कोणती व्हरायटी साडीची पाहायला आवडेल ते पण कमेंटमध्ये नक्की लिहा.